Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आणि हे बघा मंडळी, आज आपण बघणार आहोत की कांदा लागवड आमच्या शेतात करायची आहे. तर आज बघा नवीन वर्षाची सुरुवात आम्ही करणार आहे. आणि कांदा लागवडीसाठी आपलं जे शेत आहे तर एकदम रेडी आहे. आता कसं की कांदा लागवड करत असताना शेतीची व्यवस्थित प्रकारे आपण अशी वेचणी केली आहे. जे तुरीचं शेत आपलं रिकामं झालं होतं तर त्या शेतामध्ये जो कांदा आपण लागवड करायचा आहे. तर सर्वप्रथम ज्या खोडक्या अगोदर काढून घेतल्या, तूर सोंगून घेतल्यानंतर तर ते आपण पंजीनं काढून घेतल्या. त्या मोठा मोठाले असे मातीचे ढेकळंसुद्धा आले होते. नंतर दिलं स्प्रिंकलरने पाणी रोटर करून पूर्ण अशा वेचून घेतल्या आणि व्यवस्थित असं वावर आपलं शेत दुरुस्त करून घेतलं आहे. आणि आज आपण जे कांदा लागवड करणार आहे तर कशा पद्धतीने कांदा लागवड करायची तर ती माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आणि कांदा लागवडीचं अंतर किती पाहिजे आणि कशा पद्धतीने आपल्या सऱ्या पाडायच्या आहे, किती अंतरावर सऱ्या पाडायच्या आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. आणि खरोखर मंडळी, जो उन्हाळी जो कांदा आता तुरीच्या शेतात किंवा कपाशीचं शेत आपलं मकाचं शेत जर रिकामं झालं असेल तर आपण नक्की आता जो जानेवारीच्या स्टार्टिंगला सुद्धा कांद्याची लागवड करू शकतो. तर बघा मंडळी, हा आमचा जो कांदा आहे हा लोकल कांदा आहे आणि काही कांदा आमचा जो कंपनीचा सुद्धा आहे. तर या कांद्याचा लागवड करत असताना कशा पद्धतीने लागवड करायची आहे, कशा पद्धतीने अंतर ठेवायचं आहे आणि खत कोणतं दिलं तर ते तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगते. म्हणून मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर व्हिडिओ माहिती जर आवडली तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, आता आपण लगेच जाणून घेऊया की कांदा लागवड कशा पद्धतीने करायची, तर तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर चला मग आता.
तर हे बघा मंडळी, कांदा लागवड करण्यासाठी आपण अगोदर बैलांनी इकडे सऱ्या पाडून घेतल्या आणि नंतर खतसुद्धा या काकऱ्यातच पेरलं आहे. कारण काकऱ्यात जर खत आपण पेरल्यानंतर कांद्याच्या ज्या मुळे आहेत तर त्याला लगेच लागून जाईल आणि आपला कांदा हा कसं की चांगल्या प्रकारे त्याला या ठिकाणी खत लागल्यानंतर कांदासुद्धा पटकन असा पोसवत असतो. म्हणून आम्ही लगेच कांदा लागवडीच्या अगोदरच इकडे खतसुद्धा कांद्याला पेरलं आहे आणि शेत आपलं व्यवस्थित प्रकारे दुरुस्त करून घेतलं आणि साऱ्या ज्या पालड्या पाणीसुद्धा दिलं होतं, त्यामुळे एकदम छान प्रकारे अशी माती शेतात झाली होती. आणि खत पेरून घेतल्यानंतर लगेच इकडे ज्या काकऱ्या पाडून घेतल्या होत्या त्या काकऱ्यातच खतसुद्धा पेरलं आणि नंतर जे काकऱ्यामध्येच कांदेसुद्धा असे टाकून दिले आहेत, कारण ज्या महिला आता कांदे लावणार आहेत तर त्या व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी आपल्या ज्या काकऱ्यात जो कांदा पडल्यानंतर त्या आपापल्या काकरातील कांदा घेऊन या सऱ्याने लावणार आहेत. तर बघा मंडळी, हे जे आपण कांद्याची लागवड करत असताना याचं अंतर जे घ्यायचं आहे ते एका हिती एवढंच अंतर आपल्याला घ्यायचं आहे आणि तीच सारखं अंतर घेऊन कांद्याची लागवड करायची आहे. तर बघा मंडळी, आता जवळजवळ आपल्याला जे 2 पाणी द्यायचे आहे या ठिकाणी, तर स्प्रिंकलरने आणि फवाऱ्यानेच पाणी द्यायचे आहे. त्याच पाण्यावर आपला कांदासुद्धा छान प्रकारे असा निघून येईल, कारण की 2 पाणी देईपर्यंत आपण जे कोळपणी याच्यात करू शकतो. कारण कसं की कांदा निघून आल्यानंतर दोन वेळेचं निंदन आपलं वाचतं आणि नंतरच आपण या ज्या सऱ्या आहेत तर या सऱ्यांनी छान प्रकारे अशा जे भर देणार आहे कांद्याला. कांदा समजा आपला समजा एका इथेपर्यंत कांदा वाढल्यानंतर आपण या कांद्याला भरसुद्धा देणार आहे, परंतु दोन्ही पाणी स्प्रिंकलर देऊन आपला कांदा हा निघून यायला जवळजवळ आता जास्त दिवस काही लागणार नाही, कारण जो आपण कांदा चिरला आहे, कापला आहे, तर त्या कांद्याने पटकन अशी टोळ जे कोंब आहेत तर ते आताच कुठं मोठं दिसत होते, तर लगेच आपला कांदा हा निघून येईल छान प्रकारे. ना अशी लागवड आपले बघा इतक्या अंतरावरच आपल्याला ही कांद्याची लागवडसुद्धा करायची आहे. तर बघा अशा ज्या काकऱ्या पाडल्यात आपण, तर अशा याच अंतरावर आपल्याला हा कांदा लावायचा आणि अलगद अशी मातीसुद्धा वरतून टाकायची आहे कांदा आपल्या झाक्यापर्यंत आणि नंतर डबल आपल्याला स्प्रिंकलरने याला पाणी द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण या कांद्याची लागवड करू शकतो. या अंतरावर आपण नक्कीच एवढं जर अंतर ठेवलं तर चांगल्या प्रकारे आपले टोळसुद्धा पोसवणार आहेत आणि एवढंच अंतर कांद्यासाठी भरपूर आहे. तर बघा मंडळी, अशा पद्धतीने आपण सऱ्याचंसुद्धा अंतर घेऊ शकतो. आता हे बघा, जास्तच शेत वल्ल असल्यामुळे या ठिकाणी थोडंफार कसं की कांदा लावायला थोडं अवघड जाणार आहे, परंतु काय हरकत नाही. कांदा लागवडीस आपल्याला उशीर न होता लगेच आजपासून आम्ही कांदा लागवडीस सुरुवात करणार आहे. तर बघा मंडळी, आपला मीडियम साईजचा कांदा आहे. जर समजा जास्त मोठा जर कांदा असेल तर लागवड आपली कमी होते आणि
10 क्विंटल कांद्यामध्ये 1 एकर शेत नक्कीच आपलं लागू शकतं.
भरपूर असा कांदा आपला लावू शकतो. तर आपण 10 क्विंटल जर आपण कांदा जर लावला तर नक्की 2.5 ते 3 क्विंटलपर्यंत हे बी घेऊ शकतो. तर या बियाचे कसे हमीभाव हे नसतात, परंतु आपण जर कंपनीचं जर बी आणलं तर 50,000 रुपयेपर्यंत हे जातं क्विंटल. आणि असं लवकर जर आणलं तर याचे हमी भाव नसतात, परंतु नक्कीच हा परवडणारं एक उत्पादन आहे. बियाचं आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात हे नक्कीच घेत असतो. आणि हे मुख्य आमचं एक जे उन्हाळ्यातील किंवा दिवाळीच्या नंतर जे नोव्हेंबरमध्ये सुद्धा आम्ही कांद्याची लागवड करत असतो. तर चांगल्या प्रकारे उत्पन्नसुद्धा आम्ही घेत असतो. तर मागच्या वर्षी जवळजवळ 16 क्विंटलपर्यंत आम्ही बियासुद्धा कांद्याचं घेतलं आहे. तर 100 क्विंटल जवळजवळ आमचा कांदा होता. तर चांगल्या प्रकारे आम्हाला बीसुद्धा झालं आणि 80,000 रुपये क्विंटलपर्यंत बियाचे भावसुद्धा भेटले होते. तर नक्कीच मंडळी, आपल्याकडे जर शेत उपलब्ध असेल तर अशा पद्धतीने आपण कांदा आणून कांदा अगोदर कापून घ्यायचा, कारण कांदा जर आपण कापून घेतला तर एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी निघून येईल आणि नंतरसुद्धा कांद्याचं बी कांदा कापून घेतला, चिरून घेतला तर नंतर जेव्हा आपले टोळ काढण्यास येईल तर एकटी येत असतात, सारखे येतात. नाहीतर कांदा जर तसा जर लावला तर उगवूनसुद्धा उशिरा येईन आणि टोळ काढण्यास आपल्याला 2 वेळेस तरी टोळ तोडावं लागतात. तर त्यामुळे हा एक फायदा आपला होत असतो. म्हणून भरपूरच आमचे शेतकरी लोक हा कांदा जो लागवड करण्याच्या अगोदर नक्कीच कापून घेतात. आणि अशा प्रकारे सुरू आहे इकडे आमची कांदा लागवड करणं. आणि कसं आहे, एक महिला जर समजा आपला मीडियम साईजचा कांदा असला, थोडा मोठा असला तर 2 क्विंटलपर्यंत कांदा लावू शकते. आणि जर समजा कांदा जर लहान असेल, दाट लावायचा असेल तर कांद्याचे कसं की आपल्याला मजूर जास्त लागतं. तर जवळजवळ रोज आमचं समजा 6 ते 7 महिला 1 एकर शेताची लागवड करतात. तर अशी सुरू आहे इकडे आमची कांदा लागवड करणं. आणि आपल्यालासुद्धा जर तुरीचं शेत जर रिकामं झालं असेल, कपाशीचं शेत जर रिकामं झालं असेल तर अशा पद्धतीने सऱ्या पाडून आपणसुद्धा कांद्याची लागवड करू शकतो. तर मंडळी, नक्कीच आपण जास्तीत जास्त उत्पन्न देणारं हे जे उत्पन्न आहे. आणि कसं की आपल्याला थोडीफार मेहनत तर प्रत्येक पिकाची करावंच लागते. तर याचं कसं असतं की आपल्याला शेवटपर्यंत शेतात पाणी पुरलं पाहिजे. आणि खरोखर जर आपल्या शेतात जर शेवटपर्यंत जर पाणी जर पुरत असेल, कारण कसं असतं की कांद्याचं बी हे जर्मिनेशनवर असतं आणि जर्मिनेशन जर चांगलं आलं तर आपला भाव कांद्याला भावसुद्धा चांगल्या प्रकारे भेटत असतो बियाला. तर तीच एक आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर म्हणून मंडळी याच्यात फवारणी वगैरे काही करावं लागत नाही. तर मेहनत तर प्रत्येक पिकाची घ्यावं लागते. तर आपण कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न उत्पादन घेऊ शकतो. तर चला मंडळी, हा व्हिडिओ इथेच एंड करते. असा शेतातील नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.